नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची अशी बातमी आहे. आता मार्च महिन्याचे पंधराशे रुपये हे पडण्यास सुरुवात झालेली आहे. त्या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा मार्च महिन्याचा हप्ता आता लाडक्या बहिणींना पडण्यास सुरुवात झालेली आहे. फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये मागेच लाडक्या बहिणींना जमा करण्यात आले होते. आता मार्च महिन्याच्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणी या वाट पाहत होत्या, परंतु आता अखेर मार्च महिन्याचा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी बँकेचा मेसेज आलेला आहे. या मेसेजमध्ये तुम्ही पाहू शकता मार्च महिन्याचे पंधराशे रुपये हे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. या ठिकाणी तुम्ही प्रूफ देखील पाहू शकता. पंधराशे रुपये बँकेमध्ये क्रेडिट करण्यात आलेले आहेत. म्हणजेच मार्च महिन्याचे लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता शासनाद्वारे जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. बघा मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. बारा मार्च पर्यंत लाडक्या बहिणींना मार्च महिन्याचे पैसे हे पडतील असं सांगितलेलं होतं, परंतु बारा मार्च पासूनच लाडक्या बहिणींना मार्च महिन्याचे पैसे हे वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला देखील असा बँकेचा मेसेज आलेला आहे का? मला तर आला आहे. तुमच्यापैकी कुणाकुणाला लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये मार्च महिन्याचे जमा झाले आहेत? ज्यांना मेसेज आला आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची अशी बातमी आहे. त्यामुळेच लाडकी बहीण योजनेच्या अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या खबर Lite YouTube चॅनलला लगेच Subscribe करून घ्या. धन्यवाद.